श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम
नमस्कार. आज दिनांक चोवीस सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम
कुटुंबात कसे वागावे?
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. कुटुंबात कसे वागावे? देहात आल्यावर आपले ज्याच्याशी जे कर्तव्य आहे ते बरोबर करावे. घरात अत्यंत समाधान असावे. मुलांनी वडील माणसांचे दोष पाहू नयेत. बाप जसा सच्छील आहे तसे मुलांनी व्हावे, म्हणजे कुळाची कीर्ती वाढते. मोठ्या माणसाने पेन्शन घेतल्यावर मनाने भगवंताचे नोकर होऊन राहावे. बाईनेही पतीपरते दैवत न मानावे. सर्वांनी भगवंताच्या नामात राहावे. जो मनुष्य तरुणपणी स्वाभाविक रीतीने वागेल त्याला म्हातारपणीही स्वाभाविक रीतीने वागता येईल, म्हणजेच म्हातारपण त्याला मुळीच दुःखदायक होणार नाही. आपण अस्वाभाविक रीतीने म्हणजेच आसक्तीने वागत असल्यामुळे म्हातारपणी कर्तेपण कमी होते आणि आसक्ती मात्र टिकते आणि तीच तापदायक बनते. ज्या माणसाची आसक्ती किंवा आग्रह म्हातारपणी सुटलेला असतो त्याचा देह जरी अशक्त झाला तरी तो सर्वांना हवासा वाटेल. अशक्तपणामुळे त्याला ऐकायला कमी येईल, त्याला दिसायला कमी लागेल, त्याला मागच्या गोष्टींची आठवण राहणार नाही, त्याची झोप कमी होईल. पण हे सर्व होऊनही त्याचा कोणी कंटाळा करणार नाही आणि त्याला स्वतःलाही जीवनाचा कंटाळा येणार नाही. म्हातारपणी आपण कसे मीपणाने वितळून जावे, पण मी सांगतो ना, ही कर्तेपणाची वृत्ती नाहीशी करावी, म्हणजे मग दुःख नाही. प्रपंचात वागत असता प्रत्येकाने अंतर्मुख होऊन आपले दोष काय आहेत हे हुडकून काढावेत आणि ते घालविण्याचा प्रयत्न करावा. वयाची सोळा ते पंचवीस वर्षे हा काल असा असतो की मनुष्याची बुद्धी वाढीला लागलेली असते. ती वाढ योग्य मार्गाने व्हायला बंधनांची अत्यंत आवश्यकता असते. बंधनात उत्तम बंधन म्हणजे आईबाप सांगतील त्याप्रमाणे वागणे हे होय, कारण आपले हित व्हावे ह्या पलीकडे त्यांचा दुसरा काहीही हेतू नसतो. जगामध्ये प्रत्येक गोष्ट आपण स्वतःच्या अनुभवाने शिकणे कसे शक्य आहे? म्हणून आईबापांच्या अनुभवाचा फायदा आपण जरूर करून घ्यावा.
आपले आईबाप एखाद्या वेळी चुकणार नाही तसे नाही, कारण चुकणे हा मनुष्याचा धर्मच आहे. परंतु आपल्याविषयी त्यांची जी हितबुद्धी असते तिच्यामुळे त्यांची चूक आपले कायमचे नुकसान करणार नाही. कोणता काळ कोणाच्या भाग्याने येतो हे सांगता येत नाही, म्हणून आपण कधीही कष्टी होऊ नये. सत्कर्म जेवढे मोठे तेवढी विघ्ने अधिक. भगवंताचे अनुसंधान हे सर्वात मोठे सत्कर्म आहे. आपण निश्चयाने आणि निशंकपणे त्याचे नाव घेऊया आणि आनंदात राहूया. आपले अवगुण शोधावेत व त्यांचा त्याग करून गुण घ्यावेत. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपण प्रपंचात आपल्या कुटुंबात कसं वागावं याविषयी आपल्याला सांगतायत. मुळात प्रत्येक कुटुंबात समाधान ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. आपलं वागणं हे सदाचरणाचं असावं. प्रत्येकाने आपलं कर्तव्य उत्तम रीतीने बजावावं. आपल्या वडीलधाऱ्या माणसांचा आपण सन्मान करावा, योग्य तो आदर ठेवावा. मुळात तरुणपणी जर आपलं वागणं अतिशय स्वाभाविक असेल तर म्हातारपणीही आपण तसेच राहतो, कारण या वयात मग आपले सारे विषय सुटलेले असतात, त्यातली आपली आसक्ती संपलेली असते आणि अशावेळी आपण पूर्णपणे आपल्या भगवंताशी अनुसंधान साधत असतो. मुळात अशी स्वाभाविक व्यक्ती तिच्या उतारवयात जरी शरीराने थकली तरी मनाने मात्र ती थकलेली नसते आणि त्यामुळे तिला जीवनाचा कंटाळा आलेला नसतो आणि अशा व्यक्तीचा मग इतरांनाही कंटाळा येत नाही, प्रत्येकालाच ती हवी हवीशी वाटते. म्हणून महाराज म्हणतात, खरं तर उतारवयात आपण मीपणाने पूर्णपणे गळून जावं आणि पूर्णपणे भगवंताचं व्हावं हे श्रेयस्कर असतं. तसंच महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रपंचात आपण अंतर्मुख होणं. आपल्या स्वतःमध्ये काय दोष आहेत ते हुडकून काढावेत आणि ते कमी करण्याचा आणि चांगले गुण वाढवण्याचा आपण प्रयत्न करायला हवा. तसंच सुरुवातीचा काळ हा आपल्या बुद्धीच्या वाढीचा काळ असतो, त्यामुळे आपण आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींचं ऐकणं हे श्रेयस्कर असतं. त्यांच्या अनुभवातनं आपण शिकणं आवश्यक असतं, कारण मुळात आपलं हित हेच ते या साऱ्यातून पाहत असतात आणि म्हणूनच आपण कोणतीही शंका न घेता त्यांच्या अनुभवांचा आदर करून त्यांचं ऐकणं हेच आवश्यक आहे. आपण प्रपंच करताना नियमितपणे सत्कर्माने वागावं. सत्कर्म जेवढं अधिक तेवढं खरं तर महाराज म्हणतात संकटेही अधिक. आणि सगळ्यात मोठं सत्कर्म म्हणजे आपल्या भगवंताशी असलेलं अनुसंधान. पण आपण अतिशय निसंशयपणे आपल्या भगवंताशी अनुसंधान साधावं आणि आपलं जीवन आनंदमय करावं. असं हे अनुसंधान तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या भगवंताशी साधता येवो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.